बालभारती कथा विश्व, स्वच्छतेचा प्रकाश. एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली. मग मी सांगितले, वस्तू माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही. म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असं वाटतं का? मुले म्हणाली, बरोबर आहे. माझं घर, अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो. रस्ता मात्र आपला म्हणून त्यांच्यावर आपण घरातील घाण टाकतो. मी सांगितले, माणसाचं मन जसजसं मोठं होतं तसतसं माझी ही कल्पनाही विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असं म्हणण्याइतकं संतांचं मन मोठं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी व संत गाडगे महाराज हातात झाडू घेऊन घेत व इतरांनाही घ्यायला शिकवत. मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेनं प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केले. तेव्हा मी विचारले, खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं? एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका असं लिहिलेलं असतं. मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला. तेव्हा मी त्याचं लक्ष त्या थुंकू नका कडे वेधलं. त्याला राग आला. तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? मी म्हणालो, माझ्या बापाची नाही, तुमच्या बापाची नाही, म्हणून काय घाण करायची? देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे. हा देश जर आपला तर हे डोंगर उघडे बोडके का? आपण वंदे मातरम म्हणताना सस्य श्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो, तर ती सस्यश्यामला व्हावी म्हणून आपण खटपट करायला नको का? भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडाने म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना व्यक्त व्हायला हवी. मुलांनी उत्साहाने मान डोलावली. यदुनाथ थत्ते यांची ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.